नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण करणार आहोत बांगडा फ्राय. त्यासाठी मी हे ताजे बांगडे घेतलेले आहेत. ते पहिल्यांदा साफ करून स्वच्छ धुवून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता याला मसाले लावून घेऊया. त्यासाठी याच्यामध्ये टाकणार आहे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि चिंचेचा कोळ 2 ते 3 चमचे. चिंचेऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा कोकमचं पाणी देखील वापरू शकता आंबटपणासाठी. त्याच्यानंतर याच्यामध्ये घालणार आहे पाव चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ. आणि आता हे सर्व मसाले या तुकड्यांना असे छान हाताने चोळून घ्यायचे आहेत. सर्व तुकड्यांना एकसारखे लागतील असं. हे बघा, आता मी हे सर्व मसाले सगळ्या बांगड्याच्या तुकड्यांना छान असे लावून घेतलेले आहेत. आणि आता हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी, म्हणजे सर्व मसाले बांगड्याला छान लागले जातील. आणि आता हे बघा, 10 ते 15 मिनिटाच्या नंतर आता आपण हे फ्राय करायला घेणार आहोत. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती आणि बांगड्याच्या तुकड्यांना वरतून लावण्यासाठी आम्ही इथे बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे सर्व असं छान एकत्र करून घेऊया. आपला तवाही छान गरम झालेला आहे. आता याच्यावरती 1 चमचा तेल सोडून घ्यायचं आहे आणि बांगड्याचा तुकडा घेऊन रव्यामध्ये असं छान घोळवून घ्यायचं आहे. हाताने दाबत छान रवा असा तुकड्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे तव्यावरती ठेवल्याच्या नंतर रवा आपला तेलामध्ये सुटणार नाही. याप्रमाणे सर्व तुकडे असे रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने रवा लावून घ्यायचा.
आणि तव्यावरती घालून घ्यायचा आहे. या पद्धतीनं मी हे सर्व बांगड्याचे तुकडे छान रव्यामध्ये घोळवून तव्यावरती घालून घेतलेले आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे आपले बांगडे कसे आतपर्यंत छान भाजले जातात. 2 ते 3 मिनिटाच्या नंतर सर्व तुकडे असे परतून घ्यायचे आहेत. आणि थोड्या वेळाच्या नंतर असे छान आलटीपलटी करून सर्व तुकडे सगळ्या बाजूने असे छान भाजून घ्यायचे आहेत खरपूस. हे बघा, आपला बांगडा आता भाजून झालेला आहे आणि आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. छान असा आपला बांगडा फ्राय कुरकुरीत असा तयार आहे. बांगड्याबरोबर खाण्यासाठी मी आता तांदळाच्या भाकरी करून घेते. तर छान कुरकुरीत असा बांगडा फ्राय आणि त्यासोबत खाण्यासाठी ही तांदळाची भाकरी तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.